नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
शाहीर हा शिवप्रभूचा प्राण, बाळासाहेबांचे गातो गुणगान. अंधकारी होती हो वाट. अंधकारी होती हो वाट हिंदू सम्राट, प्रबोधनकारी ठाकरे हो बास, प्रबोधनकारी ठाकरे हो बास, शिवसेनेच येईल हो राज, शिवसेने. 1926 साला.
कोणीतरी महापुरुष जन्माला येत असतो. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांनी महत्वाची भूमिका बजावली, तसेच अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपली लेखणी झिजवली आणि वेगवेगळ्या माध्यमातून समाजाचे प्रबोधन केले, अशा प्रबोधनकार ठाकरे यांच्या घरात 23 जानेवारी 1926 रोजी एका जाज्वल्य आणि तेजस्वी बाळाचा जन्म झाला आणि हा बाळ भांडवलदारांना. बाळासाहेबांनी अनेक लोक चळवळी उभ्या करून त्यातून जनजागृती तर केलीच, शिवाय भरपूर संघटन वाढवले. अख्खा कामगार वर्ग एकमुखाने बाळासाहेबांच्या मागे उभा राहिला. हे करत असताना आपल्या व्यंगचित्रकारितेतून अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडली. पुढे 45 साली बाळासाहेब फ्री प्रेसमध्ये व्यंगचित्रकार म्हणून रुजू झाले. शब्दांना कुंचल्याची धार, चित्रातून दिला हुंकार, प्रसिद्धी मिळाली चौफेर, दरारा वाढला मुंबईवर, मुंबईवर जिरहाजी जी, मुंबईवर जिरहाजी जी, मुंबईवर जिरहाजी जी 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 जी. असं म्हणतात की एक चित्र हे हजार शब्दांचं काम करत असतं. बाळासाहेबांनी आपल्या व्यंगचित्रातून अन्याय आणि अत्याचाराला वाचा फोडली.
साहेबांनी शिवरायांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपला अन्यायाविरुद्धचा लढा अधिक तीव्र केला आणि प्रस्थापित सत्ताधीश.
ऐरोली सेक्टर 8मधील शिवसेनेच्या शाखेतसुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली.
सम्राट सरसेनापती सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज आम्ही सगळे शिवसैनिक इथं जमले आहोत. बिलारे साहेब असतील, बोबडे साहेब असतील, बाळू शिंदे साहेब असतील, सगळेच कार्यकर्ते. आज बाळासाहेबांना मी अभिवादन करतो आणि नतमस्तक होतो. आज मी भाग्यवान समजतो की 2007 साली, मला वाटतं 7 का 8 साली बाळासाहेबांचं साक्षात दर्शन घेता आलं. त्यावेळेस मला वाटतं आमचे बिलारे साहेब होते, चौगुले साहेब होते आणि आम्ही सगळेच शिवसैनिक होतो. त्यामुळं आम्ही भाग्यवान समजतो आहे. आणि आज आज ज्या गतीने आज आमच्या शिवसेनेचे मुख्यमंत्रीसुद्धा आहेत एकनाथजी शिंदेसाहेब, आज ते ज्या पद्धतीने कामं करतात, आज खरं बोलायला गेलं तर एक सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रेरणा आहे बाळासाहेबांची. काल राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली, ज्या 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 लढ्यात बाळासाहेबांनी सुरुवात केली, ज्याच्यात बरेच कारसेवकांनी बलिदान दिलं आणि आज आम्हाला अभिमान वाटतं. आज आमचा हा भगवा, आमचे बाळासाहेब आणि त्यांचे मार्गदर्शन, त्यांच्या तत्वावर आज आम्ही सगळे शिवसैनिक चालत आहोत आणि मी त्यांना पुन्हा एकदा नतमस्तक होतो.
हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आमचं दैवत आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. खरं तर जयंती हा शब्द एका कडवट शिवसैनिकाला आम्हाला सर्वांनाच अवघड वाटतोय, कारण बाळासाहेब आमचे आहेत, अजून बाळासाहेब गेलेलेच नाही आहेत. बाळासाहेब आमच्यात आहेत म्हणून आम्ही बाळासाहेबांचा हा वाढदिवस म्हणून साजरा करत असतो. बाळासाहेबांनी आम्हाला 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा तत्त्व शिकून शिवसैनिकांना आम्हाला आज इथपर्यंत आणलेलं आहे. आज आम्ही ऐरोली मध्यवर्ती कार्यालयामध्ये ही जयंती साजरी करत असताना आमचे सन्माननीय जिल्हाप्रमुख आदरणीय विजय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली ऐरोली मतदारसंघामध्ये अनेक शिवसैनिक आम्ही काम करत असतो. आज जयंतीनिमित्त ममीजी चौगुले, युवा सेनेचे नेते नवी मुंबईचे, या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सर्व शिवसैनिकांनी आज बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं मानाचा मुजरा केलेला आहे. कालच आपल्याला पाहिलं असेल की अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा झाली. खरं तर हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं. गर्व से कौम हिंदू आहे आणि मस्जिदचा ढाचा कुणी पाडला तो माझ्या शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्याचा मला अभिमान आहे. आणि या काळापासून आम्ही शिवसेनेचं काम करतो आहे आणि आमच्या आदरणीय शिवसेना प्रमुखांचं काल स्वप्न खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ते पूर्ण झालं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही पुन्हा एकदा तमाम शिवसैनिकांच्या वतीनं बाळासाहेबांच्या या वाढदिवसानिमित्त म्हणजे जयंतीनिमित्त त्यांना मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.